राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवारांचाच असा निर्वाळा निवडणूक आयोगाने दिल्यानंतर शरद पवार गटाकडून राज्यभरात निषेध व्यक्त केला जातोय. शरद पवारांच्या समर्थनार्थ अनेक कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून निवडणूक आयोगाच्या निकालावर आक्रोश व्यक्त करतायत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या नेत्यांनीही या निकालाचा निषेध करत आम्ही पुन्हा उभं राहू असा निर्धार बोलून दाखवलाय. निवडणूक आयोगाच्या निकालाला 24 तास होताच न होताच शरद पवार गटाचे नेते रोहित पवार आणि जयंत पाटील हे पुन्हा पक्षाच्या कामाला लागले. आज कर्जत जामखेडमध्ये शरद पवार गटाचा विजय निश्चय मेळावा पार पडला. या मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि रोहित पवारांनी कार्यकर्त्यांना आणि मतदारांना संबोधित केलं. या मेळाव्यादरम्यान शरद पवार गटाच्या नेत्यांनी दंडाला काळी पट्टी लावल्याचंही पाहायला मिळालं. नेत्यांची ही कृती निवडणूक आयोगाच्या निकालाचा निषेध नोंदवणारी होती. निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह अजित पवारांच्या पदरात टाकल्यानं आता शरद पवार गटाकडून पक्ष नव्यानं उभारण्यास सुरुवात झाली आहे. जयंत पाटील स्वतः विधानसभा मतदारसंघनिहाय मेळावे घेऊन पक्षाची विखुरलेली ताकद पुन्हा एकजूट करण्यासाठी मैदानात उतरलेत. त्यामुळे आता शरद पवारांचे कार्यकर्ते हे आपल्या प्रत्येक कृतीतून येणाऱ्या संकटाचा सामना करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत असंच दाखवून देत आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.